जोरदार टाळ्या. जिथं विषय गंभीर तिथं rambhau खंबीर. मी ज्या ज्या वेळेस म्हणेन की आपला भाव, त्या त्या वेळेस सगळ्यांनी एका आवाज म्हणायचंय, rambhau आपला भाव आपला.
लय तोला मोलाचा मधाळ बोलाचा.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढणाऱ्यांचा इरादा नेक होता. राजमाता जिजाऊंचा लेक तो छत्रपती शिवाजी महाराज लाखात एक नाही तर जगात एक होता. हे देवा, पुढच्या जन्मी मला जन्माला घालताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. वाघ नको, वाघ नक्या होऊ दे. तलवार नको, भवानी तलवार होऊ दे. मंदिर नको, जगदेश्वराची पायरी होऊ दे. आणि तेही नाही जमलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत हसत मरणारे शिवा काशीत होऊ दे. आणि तेही नाही जमलं तर जन्मालाच घालू नको, कारण ह्याच जन्मी धन्य झाले मी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र निर्माण केले. त्याच महाराष्ट्रात आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यात हवेली तालुका, हवेली तालुक्यात वाघोली गाव, वाघोलीमध्ये आपल्या मालतीताई गोगावले अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून आपल्या भावी नगरसेविका होणार आहेत. त्यांनी आयोजित केलेल्या MAY MINIESTER कार्यक्रमात सादर करते आपले आपला भाऊ rambhau यांच्या समोर राजेंद्र पाटलांचं नाव घेते. बोला सर्वांनी जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्या वाजवा. पहिल्या झटक्यात rambhau जिंकलेले शंभर रुपये. आणि खरंच सुंदर उखाणा. महाराष्ट्राचे आन बान शान छत्रपती शिवरायांचा अभिमान सांगण्याचं काम माझ्या भगिनीने केलेलं आहे. अशा रणरागिणी पाहिजे म्हणून तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची संस्कृती टिकते. म्हणून माझ्या बहिणीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आमिर दादा यांना रोख रुपये शंभर रुपये द्या. धरात आहे अर्ध्या हजेरी तर आजच आणली. जोरदार टाळ्या वाजवा या बहिणी. असं जास्त आहे.
का
मी इंटरनॅशनल पुढारी, जे घेतं ते balasaheb आहे. पण असू द्या, त्या निमित्तानं त्या सुद्धा भावाचं नाव निघालं. हा,
सगळेजण बिबट्याला घाबरतात, पण आमचे rambhau अजिबात बिबट्याला घाबरत नाही. ते गुडघ्याखाली सुद्धा बिबट्या मारतात, हाताला शेपूट धरून सुद्धा गरगर फिरवतात. हे चांडाळ चौकडीतले हे सगळे कार्यक्रम मी त्यांचे बघते. तुम्ही तीनशे दहा हा भाग बघा, तुम्ही पोट धरून हसताल. मालतीताई आल्या तिकून, त्यांना पाहते वाकून वाकून, गोरखरावांचं नाव घेते एक कोटर टाकून. माझा नाद कुणी करायचा नाही, फाडून टाकीन, कापून टाकीन, भोगसून टाकीन.
चाळीस एकर म- बाप- चाळीस एकर आजा पंजाची चाळीस एकर जमीन होती, त्यातली मी पाच एकर पाच एकर फुकून टाकीन, पण तुमचा सगळ्यांचा नाद मी पुरा करीन.
रामभाऊचाच नाद पुरा केलाय ताईंनी. जोरदार टाळ्या वाजवा. मोहित अभिनय उखाणा झाला पण दाजीच आलं नाही. दाजींचं नाव घेतलं का त्यात? काय? हो, I am sorry, गोरखदाजी सुरुवातीलाच आले. जोरदार टाळ्या वाजवा. मोहित अभिनय ह्यांना सुद्धा शंभर रुपयाचं भावाकडून बहिणीला बक्षीस द्या. तुम्हीच बजाव. खेळा तुम्ही. नाही आउट झाला, तुम्ही आउट झाला. आता मगाशी नारळच राहिला नाही, आता पुढे गेलता. चला बजाव. का माझ्या मागे लागलाय है का नाही? चला बजाव. तुम्हीच
काळं राळं गोरं राळं रा, राळ्यात राळं मिसळलं. काळं राळं गोरं राळं राळ्यात राळं मिसळलं. काळं राळं राळं गोऱ्यात राळं.
आउट.
काळं राळं रा गोरं राळं राळ्यात राळं मिसळलं. काळं राळं गोरं राळं राळ्यात राळं मिसळलं. काळं राळं गोरं राळं गाळ्या राळ राड्यात राळं मिसळलं. काळं राळं गोरं राळं राळ्यात राळं मिसळलं. काळं राळं गोरं राळं राळ्यात राळं मिसळलं.
दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आउट झाले. हा,
तूर डाळ जरा जाड दळा, तूर डाळ जरा डाळ जडा.
तसाच rambhau तुम्ही जळा. हा,
तूरडाळ जरा जाड दळा, तुरडाळ जरा जाड दळा, तुरडाळ जरा जाड दळा, चुरडाळ जरा दाळ.
दाढ दळल्यावर आम्ही काय खायचं? दाढ दळून टाकली. या
तूर तूरदार थोडी दार दळा, तूरदार थोडी दार दळा, तूरदार थोडी दार दळा, तूरदार थोडी दार.
जोरदार टाळ्या वाजवा बहिणीसाठी. येत आहे. व्हेरी गुड. याला म्हणायचं नवीन टाकलेला शब्द दळण चालू झालं. बोलायचा व्हेरी गुड, मी तुमच्या मागे. वन्स मोर जोरदार टाळ्या शेवटपर्यंत माझ्या बहिणीसाठी. अशा धाडसी उत्साही बहिणी पाहिजे. बोलत आहे मी तुमच्या मागे. हा,
तूरदार जरा दार दळा. तूर
एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून? ताई माझ्या वाघीने म्हणलं तर रामभाऊच झडप टाकली. हा बोला ताई, बोचकारलं तरी चालेल पण मी आज तुम्हाला म्हणायलाच लावणार. बरोबर म्हणताय.
तुरदार धडा धार धडा तुरदार धडा धार धडा तुरदार थोडा धार धडा तुरजा थोडा धार तुरजा थोडी धार धडा
एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून? रामभाऊकडून पाचशे रुपयाच्या बक्षीस द्या बहिणीला. इकडे पाचशे नको, पाचशे नको, पाचशे कमी होत्यात. paithani द्या बहिणीला, paithani द्या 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 द्या. काय घडल ती घडल. हा अजून एकदा म्हणायचे फरमास वन्स मोर होते. हा म्हणत आहे,
तुरजा थोडी धार धडा बस. तुरजा थोडी धार धडा तुरजा काळं राळं गोरं राळं राळात राळं मिसवलं. काळं राळं गोरं राळं राळात राळात मिसवलं. काळं राळं गोरं राळं राळात राळात मिसवलं. काळं राळं गोरं राळं राळात राळात मिसवलं.
पाणी प्या, paithani घ्या जा. टाळ्या वाजवा.
अहो सांगा रुपेशराव, सांगा मी कशी, अहो सांगा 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 मी कशी दिसते.
दाजीने कशाला सांगाय पाहिजे, मी सांगतो ना, माझी बहीण लय ब्युटिफुल आहे. टाळ्या वाजवा माझ्या बहिणीसाठी. टाळ्या. एन्जॉय एन्जॉय. वा वा, कोण भारी नसतंय, कुणाला द्यायचा पहिला नंबर? पहिला कुणाला द्यायचं तुम्ही ठरवा. कोण भारी नसतंय बघूया. हा हा हा, वा वा वा, क्या बात. हा बस, स्टॉप. पाच, फाईव्ह फाईव्ह. तुमचं झालंय तरी दुसऱ्यांसाठी का जीव तुटतोय? दयांडी करा अशी असे बघतात. ह्या पाच झाल्या तर तिकडं. बाई तुम्हाला काय करायचं, झाल्या तर झाल्या होत्या. चला चला.
किती किती आहो किती तीन थ्री थ्री चला.